न्यूज भारती सादर करत आहे बातमीनामा. पुढच्या आठवड्यात सुरू होत असलेल्या संसदेच्या पावसाळी अधिवेशनात केंद्र सरकार नवीन 6 विधेयकं सादर करणार आहे. आपत्ती व्यवस्थापन कायद्यामध्ये काही सुधारणा सुचवण्यात आल्या असून त्याच्यासह अर्थविषयक विधेयकाचा यामध्ये समावेश आहे. विमान कायदा 1934च्या ऐवजी वायुयान विधेयक 2024 यामध्ये मांडण्यात येणार असून नागरी हवाई वाहतूक क्षेत्रात व्यवसाय करणं सुलभ व्हावं यासाठी त्यामध्ये विशेष तरतुदी करण्यात आल्या आहेत. नीट UG 2024 ही परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा निकाल उद्या जाहीर करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं राष्ट्रीय चाचणी संस्थेला दिले आहेत. नीट UG परीक्षा गैरव्यवहार प्रकरणी दाखल झालेल्या 40 याचिकांची सुनावणी काल सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालील पीठासमोर झाली. 23 लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं भवितव्य या परीक्षेवर अवलंबून असल्यानं ही परीक्षा रद्द करणं हा अखेरचा पर्याय असेल असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. या प्रकरणी पुढची सुनावणी येत्या सोमवारी होणार आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगानं नागरी सेवा परीक्षा 2022च्या तात्पुरती शिफारस केलेल्या पूजा खेडकर यांच्या गैरवर्तनाचा तपशीलवार आणि सखोल तपास केला असून त्यांनी विविध मार्गांनी फसवणूक केल्यानं UPSCनं पूजा खेडकर यांच्याविरुद्ध FIR दाखल केला आहे. त्याचबरोबर उमेदवारी रद्द करण्यासाठी कारणे दाखवा नोटीस त्यांना जारी केली आहे. UPSCनं जनतेकडून आणि त्यातही विशेषतः उमेदवारांकडून अत्यंत उच्च दर्जाची विश्वासार्हता मिळवली असून ती अबाधित राहण्यासाठी कोणतीही तडजोड न करण्याबाबत आयोग वचनबद्ध असल्याचं केंद्रीय लोकसेवा आयोगानं प्रसिद्धीपत्रकाद्वारे स्पष्ट केलं आहे. देशातील सर्व राष्ट्रीय महामार्ग आणि द्रुतगती महामार्गावर प्रवास करणाऱ्या वाहनांच्या दर्शनी भागावर फास्टॅग नसल्यास दंड म्हणून दुप्पट पथकर वसूल करण्याचे निर्देश राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं सर्व पथकर नाक्यांना दिले आहेत. अनेक वाहने दर्शनी भागातील काचेवर फास्टॅग लावत नाहीत, त्यामुळं पथकर वसुलीत वेळ जातो आणि वाहनांच्या लांब रांगा लागतात आणि त्यामुळं वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. हा होता आजचा बातमीनामा. पुन्हा भेटू पुढील बातमीनाम्यात. तोपर्यंत नमस्कार.